नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. या मित्रांनो जेवणाला. हे बघा, गायत्री मस्त टमाट्याची चटणी बनवली, टमाट्याची चटणी चपात्या बनवल्या. गायत्रीला म्हटलं दुपारची आपली बिर्याणी उरली तर ती बिर्याणी म्हटलं मी खाऊन घेतो म्हटलं. पण मला पण दुपारीच म्हणजे पोट भरून खाऊन घेतलं मित्रांनो, त्यासाठी काही जास्त भूक नव्हती. तर आपलं थोडीशी बिर्याणी ती दुपारची उरली ती खाऊन घेतोय मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आता बरेच जण म्हणजे आपले मित्रपरिवार किंवा जे सबस्क्रायबर आहेत ते बरेच लोक आता मुंबई पुण्यासारख्या सिटीमधनं जे गावी गेले जातात ते म्हणजे ज्या घरामध्ये आपल्याला आपण लहानाचे मोठे झालो आहे त्याच घरामध्ये आज आपल्याला पाहुण्यासारखं जायला लागतं आणि पाहुण्यासारखं त्या घरातनं बाहेर यायला लागतं मित्रांनो. म्हणजे आज गावाकडे 25 लाखाचा 20 लाखाचा बंगला पण राहिला ना तरी आपल्याला या पुण्यासारख्या सिटीमध्ये, मुंबईसारख्या सिटीमध्ये, गुजरातसारख्या सिटीमध्ये, म्हणजे कुठल्या कुठल्या बऱ्याच सिटी आहेत त्या सिटीमधनं आपल्याला भाड्याच्या रूममध्ये राहायला लागतं मित्रांनो. म्हणजे गावी स्वतःचं रूम असून आपल्या सिटीमध्ये भाड्याच्या रूममध्ये राहायला लागतं. आपण फक्त वर्षातनं एकदा गावी जातो, ते पण ऑफिसमधनं सुट्ट्या कशा तरी काढतो तेव्हा गावी जातो मित्रांनो आपण. आणि ज्या घरामध्ये आपल्याला म्हणजे लहानाचे मोठे झालो आहेत, जेव्हा लहान असताना आपल्याला घरातनं बाहेरसुद्धा आपले आईवडील आपल्याला म्हणजे बाहेर नाही जायला द्यायचे, नको बाळा तुला फटाकड्याची भीती वाटते असं तसं. आणि आजच आपण मोठे झालो तर जिम्मेदारी आपल्याला म्हणजे घरामध्ये राहू देत नाही. जिम्मेदारी सिरियस सांगतो मित्रांनो, ही जिम्मेदारी असं आहे ना, जगू पण देत नाही मरू पण देत नाही मित्रांनो. जिम्मेदारी असं आहे म्हणजे ज्याच्या अंगावरती संसार आला आहे ते बिचारे आज मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये 12-12 तास काम करतायत, त्यांना आज गावाकडे पाहुण्यासारखं जायला लागतंय. आईवडील पण सांगतात बाळा राहून जा राहून जा, पण तो पण बिचारा काय करणार, मॅनेजरने त्याला ते एवढ्या सुट्ट्या दिलेल्या असतात, 4 किंवा 5 दिवस सुट्ट्या दिलेल्या असतात, त्याच्यानंतर त्याला तिकडे कामावरती जायचं जे तीच मग आपली धगधग धगधग रोजची असते. तेच आपलं म्हणजे जीवन जगायची जी आपली रोजची जी रुटीन असते गावी जी असते आणि शहराच्या रुटीनमध्ये खूप मोठा फरक असतो. गावी कसं फुल एन्जॉय, गावी ना 2 घास पण खाल्लेत ना तरी अंगाला लागतं मित्रांनो. पण इथं तुम्ही किती पण खा, पिझ्झा खा, बर्गर खा, काही पण खा, अंगाला अजिबात लागत नाही. का नाही अंगाला लागत मित्रांनो ते पण तुम्हाला सांगतो. ऑफिसचं टेन्शन, त्याच्यामध्ये घरामध्ये काय प्रॉब्लेम चालू असतात त्याचं टेन्शन कसं अंगाला लागेल सांगा ना मला. तुम्ही किती पण खा, तुम्ही मटण खा, चिकन खा, काही पण खा, पण जे गावी राहून सुख आहे ना मित्रांनो ते शहरामध्ये राहून नाही. मी तुम्हाला सिरियसली सांगतोय, स्वतःचा अनुभव सांगतोय मी. म्हणजे मी पण बऱ्याच वर्षापासून मुंबईमध्ये राहतोय, त्याच्यामध्ये ते ऑफिसचं नारं टेन्शन असतं, घरातल्या काही ना काही गोष्टींचं, म्हणजे माणसाच्या मनामध्ये काही ना काही या गोष्टी चालूच असतात मित्रांनो. तर मला फक्त तेच म्हणायचं होतं की आज जे बरेच जण गावी गेले, चला आता आपल्या आपल्या बॅगा भरा, दिवाळी आता संपलेली आहे, तेच आता आपल्याला म्हणजे अंगावरती जिम्मेदारी आहे, त्याच बॅगा घेऊन आपल्याला घरातून निघायचं आहे आणि आपल्या आपल्या शहराकडे यायचं आहे मित्रांनो. ज्या शहरामध्ये आज आपल्याला रोजीरोटी भेटते त्या शहरामध्ये आपल्याला परत यायचं आहे. तुम्हाला तर घरातनं निघायला तर जीव होत नसेल, पण काय करणार, मॅनेजरने सांगितलंय तुम्हाला यायला तर लागेलच, विषयच नाही, बरोबर की नाही गायत्री?
पोटा पाण्यासाठी तर निघायलाच लागतं.
पोटा पाण्यासाठी निघायला लागतं. म्हणजे बघ ना,
पैसे जरी कमवायचे तर आयुष्य घडवायचं तर निघायलाच लागतं.
कसं होतं काहीतरी लहानपण कसं होतं ना आपलं, म्हणजे त्या लहानपणीच्या जर आठवणी काढल्यात ना मित्रांनो, आज म्हणजे डोळ्यातनं पाणी येतं. अरे ज्या घरामध्ये आपण लहानाचे मोठे झालोत ना, त्या घराला मग आपण पाहुण्यासारखे जातोय येतोय.
भूषण स्वतःला सावरा, नाही तर रडून देणार.
बहिणी <laughs> नाही, रडून नाही देणार मी, अरे रडून नाही देणार.
भूषण सावरा.
अशा म्हणजे बऱ्याच गोष्टी आज म्हणजे आपल्यापासून आईवडील लांब आहेत. काही काही पोरांचे म्हणजे काही काही पोरं आउट ऑफ इंडिया पण आहे, जे दुबई अमेरिकेला पण राहतात, त्यांना पण घरची आठवण येते. कशामुळे? जिम्मेदारीमुळे. ही जिम्मेदारी खूप म्हणजे खूपच वाईट आहे मित्रांनो.
माझा नवरा बोलायचं काम करते, मी खायचं काम करते.
<laughs> हा ठीक आहे, ठीक आहे.
कंटिन्यू कंटिन्यू भूषण.
तर बघ मला नाही तर आता रडायलाच येत होतं, नाही तर तू आता जेवण करतेस ना तू. तेच म्हणजे गाव तर गाव असतं काहीतरी, आपले दोन चार मित्र असतात, त्यांच्याबरोबर एन्जॉय करणं, परत घरामध्ये एक आनंदाचं वातावरण असतं.
आणि जेव्हा आम्ही आमच्या आई वडिलांना सोडून येतो तेव्हा का रडतो मग?
नाही नाही, ती बघ ती नाही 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 आठवण म्हणून नाही गायत्री, दिवाळीचा सण म्हणजे वाटतं ना की आईवडिलांबरोबर साजरा करायला पाहिजे, नेहमी गावीच राहायला पाहिजे असं वाटतं ना.
तुम्ही गावासाठी एक आठवण म्हणून तुम्ही रडतात. ते एक मग
शहरामध्ये बघ ना तू किती दगदग असते, तुला माहिती आहे मी सकाळचा जातो, संध्याकाळी 7-7:30ला घरी येतो, बरोबर की नाही?
हे इथं एवढ्या जवळ फोडता येते.
कुठं फटाकडे फोडतायत?
हा इथं गॅरेज नाही.
अरे नाही, ये साहिल आणि ते असतील ना, मग ते लहान लहान पोरं असतील ना. तेच मित्रांनो, चला भरा आता बॅगा वगैरे भरा. काय <laughs> गावी राहून एन्जॉय करायचं करून घेतलंय तुम्ही 4-5 दिवसामध्ये. चला आता बॅगा वगैरे तुमच्या तर म्हणजे भरूनच झाल्या असतील. आईने काहीतरी ते करंजा वगैरे बनवले असतील, चिवडा वगैरे बनवले असतील, शंकरपाळे बनवले असतील. मी नक्की सांगतो तुम्हाला, प्रत्येक जण येताना ते शंकरपाळा करंजा ते सगळे घेऊन येणार. तुम्ही नाही आणणार पण आई ना ते रात्रीचं पूर्ण पॅक करून ठेवेल, बरोबर की नाही गायत्री? लाडू बिडू काय बनवले असतील ना मस्त, तुम्हाला काय मेथीचे लाडू बिडू थंडीच्या दिवसामध्ये हे पण बांधून देणार. का आईचं प्रेम आहे मित्रांनो ते. आई आणि वडिलांचं प्रेम कधीच कमी नाही होणार आहे मित्रांनो, तुम्हाला सिरियस सांगतो. एका टायमाला बायकोचं प्रेम कमी होईल पण आई वडिलांचं प्रेम कमी नाही होणार. तिच्या तोंडावरती बोलतोय मी, बरोबर की नाही काय? पण आई वडिलांचं प्रेम असतं की नाही? तू जेव्हा गावाकडनं येते, तू जेव्हा गावाकडनं येते, अरे पण तू जेव्हा गावाकडनं <laughs> नाही तसं नाही मित्रांनो, काय काळजावर दगड ठेवून
गलत गलत बात. माझ्या तोंडावर बोलतायत, लक्षात ठेवा. याच्यानंतर मनात नवरा उतरून जाईल. सिरियसली सांगते मी तुला. मी ना खूप एक याच्या काय बोलतात ते एक तुपण्याची बोलतात ना, एक तुपण्याची मी माणूस आहे, डायरेक्ट नाही तर नाही आपल्याला, तसं माझं आहे.
नाही. <laughs> तेच मित्रांनो, जाऊ द्या, बाकी काय नाही.
नवरा म्हणून आपल्या जवळ आहे, बाकी काही नाही. आपण मी मनापासून जीव नाही लावू शकत ना, असं बोलून दिलं.
नाही का? नाही लावणार तू?
सॉरी.
<laughs>
आपलं काळीज, प्रेम, ड्रीम, आपलं सगळं आपल्या आई वडील, आपला भाऊ आहे, बस.
हा हा का नवरा नसतो का?
नाही, सॉरी सॉरी.
नवरा पण असतो ना गायत्री. नवरा जर बायकोवरती एवढं प्रेम
जो नवरा बायकोच्या तोंडावर बोलू शकतो तो अजिबात नवरा नवरा म्हणू शकत नाही आपण.
<laughs>
सॉरी बोलतो.
ठीक आहे, चला मित्रांनो, जेवतोय आता आम्ही. गायत्री काय भांडण्याच्या मूडमध्ये वाटतं आता.
भांडण नाही.
मग?
सिरियसली बोलते.
सिरियसली बोलते. चला मित्रांनो, बाय बाय. माझा पण ना मोबाईल धरून हात दुखायला लागलाय. चला, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
आता खरं बोलायची वेळ येते तर व्हिडिओ आता शॉर्ट होतोय, कट होतोय, इथंच व्हिडिओ थांबतोय मित्रांनो. हेच असतं खरं बोलणं.
हा ना, चालेल चालेल मित्रांनो, चला.
खूप माझ्या काहीतरी बहिणी पण आहेत माझे सबस्क्रायबर, त्यांना पण वाटत असेल की एक नवरा जरी असं बोलत असेल बायकोला तर.
तसं नाही गायत्री, आज माझं मन भरून आलं. आज म्हणजे गावी जायचं होतं. आज बरेच माझे मित्रपरिवार गावी गेले असतील, ते आता शहराकडे येत आहेत, त्यांना पण दुःख होत असेल, त्यांच्याकडनं पण गाव सुटत नसेल गायत्री, त्यांना पण वाटत असेल की गावीच राहूया बाबा.
ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस नाही समजत, जाऊशी असे त्यावेळेस नाही वाटत. जेव्हा वेळ निघून गेला ना तेव्हा आठवण करतो, अरे यार मी गेलो तरी असतो.
नाही वाटत. गेलो तरी असतो ना. ठीक आहे, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. बाय बाय कर Gayatri. Bye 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 मित्रांनो.
शॉर्ट शॉर्ट भांडण.